टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपले पंधरावी कविता शिकणार आहोत, सुट्टीच्या दिवसात. आता सुट्टीच्या दिवसात म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवसाचं वर्णन कवी अनंत भावे यांनी या कवितेत फार सुंदररित्या केलेलं आहे. सुट्टीच्या दिवसात मुलाला काय वाटते आहे, तो कसं वागणार आहे, त्याच्या मनातले भाव अनंत भावे यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने या कवितेत वर्णन केलेले आहे. चला तर बघूयात. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे, इंद्रधनुच्या घसरगुंडीवर वर खाली व्हावे. मुलांना सुट्टीचा आनंद वेगळाच असतो. त्या दिवशी इतके हलके फुलके वाटते की वाटते आकाशात उडावे आणि इंद्रधनुच्या घसरगुंडीवर वर खाली व्हावे. म्हणजे इंद्रधनुष्याची घसरगुंडी करून त्यावर खेळावे असं त्या दिवसात त्या मुलांना वाटतं. कवितेत सुट्टीच्या दिवसाचं वर्णन केलेलं आहे. सुट्टीचा दिवस म्हणजे मुलांसाठी अगदी वेगळाच असतो. त्यांना त्या दिवशी कुठलंही बंधन नको असतं. आपल्या मनाप्रमाणे ते सुट्टीच्या दिवशी वागत असतात. त्याचं वर्णन कवितेत आलं आहे. पुढे बघूयात अजून काय होतंय बरं. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा, उन्हातही अंगाला विलगे माळावरचा उन्हाळ वारा. सुट्टीच्या दिवशी काय असतं, खूप ऊन जरी असलं तरी मुलांना ते ऊन लागत नाही. त्यांना काय वाटतं, तो वारा गार वारा लागतो. त्यांना त्या उन्हामध्ये खेळायचं असतं, म्हणून त्यांना त्या उन्हाचा त्रास होत नाही. इथे कवितेत म्हटलं आहे, उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. उन्हातही त्या उन्हाची झळ मुलांना पोचत नाही, त्यांना खेळण्याचा आनंद घ्यायचा असतो, असं या कवितेत वर्णन आलेलं आहे. सुट्टीच्या दिवसात असतो वास निराळा घमघमणारा. आता इथे शब्दशः अर्थ घ्यायचा नाहीये मुलांनो. म्हणजे रोजचा दिवस कसा तुमचा सकाळी आठला सुरू होतो, तुमचं रोजचं नित्यकर्म, नंतर नाश्ता, असं तुमचं एक दिनक्रम लागलेला असतो. पण सुट्टीच्या दिवशी हा दिनक्रम नसतो, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही उठता. म्हणून इथे कवितेत कवीने त्या दिवसाचा वास घमघमणारा निराळा वेगळा आहे असं कवितेत म्हटलेलं आहे. आलंय का मुलांना लक्षात? पुढे बघूयात.
सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. रोजचंच घर, रोजचंच दिवस, पण आज कसं आहे? अद्भुत, वेगळं झालेलं आहे जग. कशामुळे? तर सुट्टीमुळे. मुलांना सुट्टीमुळे काय वाटत आहे? नेहमीचेच जग अद्भुत वाटत आहे. मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. त्यांच्या रोजचंच घर, रोजच्याच खेळण्यातल्या वस्तू, पण आज त्याच्यावर नवीन चमक निर्माण झालेली आहे. वेगळंच आज त्या वस्तू आज वेगळ्याच भासत आहे, कारण काल त्यांच्याशी खेळायला वेळच नव्हता, शाळेत जायचं होतं. आज त्या वस्तू नव्याने भेटत आहे मुलांना, त्यांचीच खेळणी. म्हणूनच कवितेत कवी म्हणत आहेत, मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. पुढे बघूयात हां. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती वाहे उस राही उसळत, वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. इतका उत्साह मुलांच्या मनामध्ये इथे साठलेला आहे की आज ते कितीही मोठा समुद्रही पार करू शकतील, इतकी शक्ती त्यांच्यामध्ये आहे. आणि आजच्या दिवशी गगनचुंबी म्हणजे सर्वात मोठा पर्वत, तो सुद्धा आज ते ओलांडू शकतील, अशी शक्ती त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. पुढे बघूया कवितेत. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते. आता इथे कशाचं वर्णन आहे? वेळ. इथे कुठल्याही वेळेचं भान मुलांना राहत नाही. कितीही वेळ मुलं खेळत राहतात. हे कधी करू शकतो आपण? तर सुट्टीच्या दिवशी. मग आलाय लक्षात? म्हणून कवी म्हणत आहे, सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते, आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. म्हणजे आजचा दिवस कोणता आहे, महिना कोणता आहे, कालचक्र म्हणजे काळा, आज कोणता महिना आहे. कालचक्र याचा अर्थ रोज तुमचा दिनक्रम ठरलेला असतो. एक चक्राप्रमाणे आपण आप आपलं जीवन जगत असतो. सकाळी उठायचं, नित्यकर्म करायचे, नाश्ता, जेवण, शाळा. ते कालचक्र सुट्टीच्या दिवशी मोडून पडते. म्हणून इथे कवितेत म्हटलं आहे, आठवड्या महिन्या वर्षाचे कालचक्र मोडूनच पडते. अशी ही सुंदर कविता आहे सुट्टीच्या दिवसात. मुलांना ही कविता छान आवाजात, म्हणजे तुम्ही स्वतः चाल लावायची आहे सुंदर आणि ती पाठ करायची आहे. आता आपण कवितेचे शब्दार्थ बघूयात. हां. निराळा, वेगळा, बिलगणे, कवटाळणे, मिठी मारणे, उनाड, खोडकर, अद्भुत, आश्चर्यकारक. विटका म्हणजे रंग उडालेला, फिका झालेला रंग. प्रचंड म्हणजे खूप मोठा. उसळणे म्हणजे जोराने वर येणे. गगनचुंबी म्हणजे आकाशाला टेकणारा असा उंच, खूप उंच.
भान, आठवण, लक्षण असे ह्या शब्दार्थ तुम्हाला वहीत लिहायचे आहेत आणि कविताही लिहायची आहे. धन्यवाद.